मी यश कुडाळकर. मी सादर करतोय माझी पावसावरची कविता, त्याच वाटेवरी मी अन तो. चाहूल लागली होती त्याची. तो येणार हे निश्चित होते. मी असाच रस्त्याने चालत होतो, जिथे ना सावलीसाठी झाड होते ना आडोशाला थांबायला कोणती शेड. दूरवर, बरं का, दूरवर दोन झाडे दिसली, जिथे एकावरती गरुड आणि दुसऱ्यावरती चातक बसला होता. गरुड त्याला साथ घालत होता, तर चातक त्याच्या येण्याची वाट पाहत होता. निळ्या पांढऱ्या ढगांनी माझा निरोप घेतला. निळ्या पांढऱ्या ढगांनी माझा निरोप घेतला, तर काळ्या गडद ढगांनी त्याच्या येण्याचा सांगावा आणला आणि आरोळी दिली. मागावरच असावा कदाचित तो माझ्या. मग तो पुढे, मी मागे, अशी आमची चकमक सुरू झाली. मी रस्त्यावरती रित्या हातांनी पळत होतो. कदाचित कदाचित त्यांना मला गाठायचे असेच ठरवले असेल. मी आपला वेडासारखा पळत होतो रस्त्याने. मला ठाऊक होतं, मला ठाऊक होतं की त्याच्यासमोर मी जिंकूच शकत नाही, कारण त्याच्यासमोर कुणी जिंकलंय का? अचानक अचानक अर्ध्या रस्त्यात त्याने माझी वाट रोखली आणि कोसळला माझ्यावरती सणकारून. थांबलो अर्ध्या वाटेत मी धापा टाकत आणि ओला चिम्म झालो मोत्यांच्या वर्षावाखाली. शरीराचा एकूण एक अवयव भिजला होता, कपड्यांचा तर भिजून चोथा झाला होता. मी बसलो त्या वाटेवरती मोरपिसांची झड झेलत आणि तृप्त होत होतो झणकारलेल्या वीणेचे स्वर ऐकत. धन्यवाद.